तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी असणार आहे आणि विशेष म्हणजे सांगायचा मुद्दा हा आहे की मला सुद्धा या ठिकाणी भरपूर आनंद होत आहे तुम्हाला ही बातमी देत असताना. कारण तसंच आहे, कारण की गेल्या एक ते तीन दोन महिन्यापासून आपण जवळपास होमगार्ड या विषयाला कव्हर करत आलेलो आहे आणि त्यामध्ये मग जागा किती आहेत, वॅकन्सी किती आहेत, महिलांच्या किती आहेत, पुरुषांच्या किती आहेत, त्याचप्रमाणे मग त्याचे कट ऑफ कधी आहेत, कट ऑफ किती आहेत, त्यानंतर फिजिकल कधी आहे, हे सर्व आपण एक ते दोन महिन्यापर्यंत या विषयावर आपण चर्चा केलेली आहे. भरपूर साऱ्या कमेंट्स तुमच्या आलेल्या आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद मला तुम तुमच्याकडून या ठिकाणी मिळालेला आहे. आणि आता या ठिकाणी दोन महिन्यानंतर जवळपास या ठिकाणी सर्व जिल्ह्याच्या ज्या काही पात्रता आहेत, फिजिकल आहे, तर ते सर्व संप संपन्न झालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे आणि जवळपास सर्व जिल्ह्यांच्या अंतिम निवड यादी किंवा मग प्रतीक्षा यादी या ठिकाणी घोषित झालेल्या आहेत आणि भरपूर विद्यार्थ्यांचं यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे होमगार्डमध्ये. तर महत्त्वाचा मुद्दा असा असणार आहे, थंबनेल तुम्ही बघितलेलं असेल की जवळपास अठराशे रुपये एकूण एका दिवसाचा पगार आता होमगार्डला या ठिकाणी मिळणार आहे. हा खूप मोठा निर्णय आहे, मंत्रिमंडळाचा निर्णय आहे आणि याचा खूप मोठा फायदा या विद्यार्थ्यांना या ठिकाणी होणार आहे आणि ही खूप आनंदाची गोष्ट आहे. यामध्ये नेमका काय विषय आहे तर बघा, होमगार्डचा जो पगारवाढ झालेला आहे, या पगारवाढमध्ये एकूण जो एक पर डे एक अमाऊंट आहे ती अमाऊंट अशी असणार आहे की पाचशे सत्तर रुपये अमाऊंट याची अगोदर होती, परंतु या ठिकाणी आता एक हजार जवळपास त्र्याऐंशी रुपये पर डे या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला दोनशे रुपये उपहार भत्ता सुद्धा मिळणार आहे. त्यानंतर एकशे ऐंशी रुपये आपल्याला कवायत भत्ता मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला शंभर रुपये खिसा भत्ता सुद्धा मिळणार आहे आणि जवळपास अडीचशे रुपये हा आपल्याला या ठिकाणी भोजन भत्ता सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे एकूण जर आपण या ठिकाणी जर विचार केला, एकूण रक्कम जी होणार आहे तर ती होणार आहे अठराशे तेरा रुपये आपल्याला पर डे या ठिकाणी आता होमगार्डसाठी मिळणार आहे. त्या कारणामुळे खूप मोठा विषय आहे, खूप मोठा निर्णय आहे आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. त्या कारणामुळे आता सर्व होमगार्डला या निर्णयाबद्दल अभिनंदन. लवकरात लवकर हा निर्णय लागू व्हावा अशी आपण एक इच्छा आपण व्यक्त करू या ठिकाणी की हा निर्णय मंत्रिमंडळाने घेतलेला आहे, परंतु लवकरात लवकर याची इम्प्लिमेंट जी असते ती इम्प्लिमेंट लवकरात लवकर या ठिकाणी प्रशासनाने या ठिकाणी घ्यावं आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी दिलासा द्यावा. पी डी एफच्या माध्यमातून सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत की नेमका काय कसा कशा प्रकारे हा पगार जो आहे हा वाढलेला आहे, तुम्हाला पी डी एफमध्ये सुद्धा या ठिकाणी समजणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी द्यायची आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासमोर जे बेल आयकॉन असते ते बेल आयकॉन सुद्धा दा दाबून ठेवा, कारण की अपडेट जे आपण देत असतो आपल्या चॅनलवर तर ते अपडेट खूप महत्त्वाचे असतात आणि आपण फक्त या ठिकाणी नोकरी संदर्भातले अपडेट देत नाही तर त्याचबरोबर ते नोकरी मिळवण्यासाठी जो अभ्यास लागतो त्या अभ्यासाचा सुद्धा आपण या ठिकाणी सिलेबस, त्याच्या नोट्स आपण अपलोड करत असतो. आणि एक गोष्ट महत्त्वाची ही सुद्धा आहे की आता होमगार्डचा पगार वाढलेला आहे, म्हणजे मग तुम्हाला आता थांबायचं आहे का तर नाही. होमगार्डमध्ये तुमचं सिलेक्शन झालेलं आहे तर मग आता तुम्हाला थांबायचं आहे का तर नाही. यानंतरच्या ज्या काही स्पर्धा परीक्षा असतात, ज्या सरळ सेवा भरती परीक्षा असतात, त्या परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला आता मेहनत घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा सिलेक्शन व्हायचं आहे. तुमचा एक बेस आता या ठिकाणी निर्माण झालेला आहे. होमगार्ड यामध्ये तुमचं सिलेक्शन झालेलं असेल किंवा तुम्ही प्रतीक्षा यादीमध्ये असाल तरी तुमचा एक बेस या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तुम्हाला पगारसुद्धा चांगला मिळणार आहे आणि एक वर्दीसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. परंतु त्याचबरोबर आता आपल्याला पुढची जी काही ध्येय आहेत आपले ते पुढचे ध्येयसुद्धा या ठिकाणी पूर्ण करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला एक जो रिकामा वेळ तुमचा होता की नेमकं आता काय करायचं, आपल्याला रोजगार नाही आहे, तर आता रोजगाराच्या संधी तुम्हाला उपलब्ध झालेल्या आहेत आणि होमगार्डमध्ये तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. पुढचं जे भवितव्य आहे यासाठी तुम्ही प्रयत्न करत राहा आणि त्यासाठी आपल्या चॅनलवर सर्व या प्रकारे तुम्हाला मटेरियल उपलब्ध असणार आहे. जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, आपण त्याचेसुद्धा प्रयत्न करू अपलोड करायचे व्हिडिओ. एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. पुन्हा एकदा तुमचं खूप सर्वांचं अभिनंदन या ठिकाणी, ज्यांचं होमगार्डमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्यांचंसुद्धा आणि जे प्रतीक्षा यादीमध्ये आहेत त्यांचंसुद्धा. कारण की प्रतीक्षा यादीमध्ये तुम्ही जर असाल तर जवळपास पुढच्या महिन्या पुढच्या वर्षाच्या दोन हजार पंचवीसच्या मार्चपर्यंत ती प्रतीक्षा यादी वैध राहणार आहे. त्या कारणामुळे भरपूर सारे विद्यार्थी ज्यांचं काही पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन होतं, काही तुरुंगरक्षकमध्ये सिले सिलेक्शन होतं किंवा इतर कुठल्या ठिकाणी सिलेक्शन होतं, तर ते विद्यार्थी होमगार्ड हे पद सोडतात आणि त्यांनी पद सोडल्याबरोबर ॲटोमॅटिक तुमचा त्या ठिकाणी वेटिंग लिस्टनुसार त्या ठिकाणी तुमचा नंबर येतो आणि तुम्हाला सुद्धा कॉल येऊ शकतो होमगार्डसाठीचा. त्या कारणामुळे प्रतीक्षा यादीमध्ये जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी नाराज होऊन जायची काही गरज नाही आहे. तुमचं सुद्धा या ठिकाणी सिलेक्शन होण्याचे चान्सेस भरपूर असणार आहेत. ओके, तर आता आपण पुढे बघू पी डी एफच्या माध्यमातून नेमका पगारवाढ कसा झालेला.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे मंत्रिमंडळ आहे, मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे की जे काही आपले होमगार्ड्स आहेत, पोलिसाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत, त्यांना या ठिकाणी पगारामध्ये वाढ द्यायची असा त्यांनी त्यांचा निर्णय झालेला आहे. मानधन त्यांचं वाढा वाढवायचं आहे असा त्यांचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. तर बघा नेमका विषय काय असणार आहे, तर सध्या या होमगार्ड्सना कर्तव्य भत्ता म्हणून म्हणून दररोज पाचशे सत्तर रुपये मिळतात, ते आता एक हजार त्र्याऐंशी रुपये करण्यात येईल. याशिवाय उपहार भत्ता दोनशे रुपये, कवायत भत्ता एकशे ऐंशी रुपये, खिसा भत्ता शंभर रुपये आणि भोजन भत्ता अडीचशे रुपये अशी जवळपास दुपटीने वाढ करण्यात आली आहे. यासाठी येणाऱ्या सुमारे पाचशे सातशे पंच्याण्णव कोटीच्या खर्चास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच बाकी काय विषय आहे यामध्ये, तसेच सध्याच्या कार्यरत शिक्षकांचे, ओके, हा शिक्षकांचा विषय असणार आहे. तर आपल्यासाठी महत्त्वाचा विषय हा असणार आहे की आपल्याला अगोदर पाचशे सत्तर रुपये मिळत होते, आता आपल्याला एक हजार एकशे त्र्या एक हजार त्र्याऐंशी रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला उपहार भत्ता हा सुद्धा दोनशे रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला सु कवायतसुद्धा कवायत भत्तासुद्धा हा एकशे ऐंशी रुपये या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर खिसा भत्ता शंभर रुपयेसुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे जवळपास भोजन भत्तासुद्धा अडीचशे रुपये या ठिकाणी मिळणार आहे. दोनशे पन्नास रुपये भोजन भत्तासुद्धा असणार आहे. तर बघा या ठिकाणी एक हजार, त्यानंतर हे जवळपास दोनशे रुपये, त्यानंतर एकशे ऐंशी रुपये, त्यानंतर शंभर रुपये आणि अडीचशे रुपये असा मिळून सर्व जवळपास हा अठराशे काहीतरी रुपये हा जो आपला पगार आहे हा जातो पर डेचा. तर ओके, या ठिकाणी बघा जवळपास दुपटीने वाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे. खूप आनंदाची आनंदाचा विषय आहे, खूप चांगली गोष्ट आहे की होमगार्ड्सला या ठिकाणी पगारवाढ मिळालेली आहे. तर ओके, काही हरकत नाही विद्यार्थी मित्रांनो, जॉईन करा होमगार्ड आणि कामाला लागा आपल्या. बाकीचे जे काही एक्झाम असतील त्याचीसुद्धा तयारी तुम्ही सुरू ठेवा. Best of luck, thank you, धन्यवाद.